प्रभावी किचन वास्तू टिप्स तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा, आरोग्य व समृद्धी वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतील. एक. स्वयंपाकघराची दिशा. किचन घराच्या आग्नेय, दक्षिण पूर्व कोपऱ्यात असावे. दोन. गॅस स्टोव्ह दिशा. जेवण बनवताना चेहरा पूर्वेकडे किंवा दक्षिणेकडे असावा. तीन. पिण्याच्या पाण्याची जागा उत्तर ईशान्य किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. चार. फ्रीजची दिशा. फ्रीज दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवणे फायदेशीर. पाच. ओव्हन आणि मिक्सर यांचा उपयोग आग्नेय दिशेत करावा. सहा. स्वच्छता. किचन नेहमी स्वच्छ व नीटनेटके ठेवा. अन्न शिजवताना गोंधळ टाळा. सात. डस्टबिन. डस्टबिन नेहमी दक्षिण, पश्चिम किंवा नैऋत्य दिशेला ठेवा. आठ. भांडी साठवायची जागा पश्चिम किंवा दक्षिण दिशेला सेल्फ लावून ठेवावीत. नऊ. खिडक्या. पूर्व किंवा उत्तर दिशेला खिडक्या असाव्यात. दहा. किचनमध्ये पूजास्थान, देवघर किचनमध्ये नसावे. अकरा. शिवणकाम किंवा कपडे धुणे किचनमध्ये हे काम करू नये. बारा. सिंकमधील नळाची दिशा उत्तर पूर्व बाजूस पाण्याचा नळ असावा. तेरा. आरसा पण वापरू वापरू नये. किचनमध्ये आरसा लावू नये. चौदा. झुंबर किंवा मोठे दिवे थेट गॅस स्टोव्हवर नको. पंधरा. टॉयलेटपासून अंतर. किचन व बाथरूम एकत्र नसावेत किंवा अगदी लागून नसावेत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.